श्री स्वामी समर्थ. श्री संत तुकाराम महाराजांच्या आषाढी वारी पालखीचा सोहळा कोणत्या ठिकाणी कोणत्या दिवशी असणार आहे त्याचा आपण आढावा घेणार आहोत. संत तुकाराम महाराजांची पालखी देहूवरून 28 जून रोजी निघाली आहे. 29 जून रोजी अखूड येथे आली होती. भवानीपेठ पुणे येथे 30 जून म्हणजे आजच असेल. नंतर 1 जुलै पुणे येथे असेल. 2 जुलै लोणी कारबोर, 3 जुलै यवत, 4 जुलै वरवंड, 5 जुलै वरवंटी गवळ्यांची, 6 जुलै बारामती, 7 जुलै सणसर, 8 जुलै अंथुर्णे, 9 जुलै निमगाव केतकी, 10 जुलै इंदापूर, 11 जुलै सराटी, 12 जुलै अकलूज, 13 जुलै बोरगाव, 14 जुलै पिराची कुरोळी, 15 जुलै वाखरी आणि 16 जुलै पंढरपूर. आता आपण उभे रिंगण कधी असणार पाहूया. 8 जुलै माळीनगर, 10 जुलै बाजीराव विहीर, 12 जुलै पादुका आरती गोल रिंगण, 13 जुलै बेलवाडी, 15 जुलै इंदापूर, 16 जुलै अकलूज माने विद्यालय. अशा प्रकारे श्री क्षेत्र देहू ते श्री क्षेत्र पंढरपूर येथील श्री संत तुकाराम महाराजांची पालखी कुठे कुठे असणार आहे ते आपण पाहिले. तुम्ही या ठिकाणी जाऊन दर्शनाचा लाभ घेऊ शकता. धन्यवाद.